स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय ब्रेड सँडविच एकदम छान आणि असं सोप्या पद्धतीने आणि एकदम कमी साहित्यामध्ये आपण इथे सँडविच बनवतोय. सुरुवातीलाच बघू शकता एकदम छान असं सँडविच झालं इथे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर छान असे आपण इथे सँडविच बनवतोय, तर रेसिपीला सुरुवात करूया. सँडविच बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक कांदा, कोथिंबीर, त्यानंतर एक टोमॅटो घ्यायचा आहे आणि कापलेली हिरवी मिरची घ्यायची. तर हिरवी मिरची आपल्याला बारीक कट करून घ्यायची. त्यानंतर एक बाउल घ्यायचा आहे, बाउलमध्ये आपल्याला हे सर्व टाकून घ्यायचं आहे, एकत्रच मिक्स करायचं आहे. सर्व एका बाउलमध्ये असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरा पावडर टाकते मी ते अर्धा चम्मच. त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे थोडंसं. आपण हिरवी मिरची टाकली तर थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि धना पावडर टाकायची थोडी याच्यामध्ये, चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला एकत्र. असं मिक्स झाले. आता आपण लगेच ब्रेडमध्ये भरून घेऊ. तर इथे मी ब्रेड घेतले, तर ब्रेडला आपण जे आपण बनवलं बॅटर ते ब्रेडमध्ये टाकून घ्यायचं. तर ब्रेडला आधी सॉस लावून घ्यायचा आहे, टोमॅटो सॉस लावायचा इथे. तर इथे मी टोमॅटो सॉस लावते ब्रेडला. त्यानंतर आपल्याला ब्रेडला टोमॅटो सॉस लावून घेतला आहे. त्यानंतर आता जे बनवले आपण बॅटर त्याच्यावरती असं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं भरवायचं याच्यामध्ये, नाही का, छान असं या पद्धतीने. आणि याच्यावरती ना आपण आता थोडंसं चीज किसून टाकणार आहोत. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी पण चालेल. इथे मी थोडंसं चीज किसून टाकते, म्हणजे आणखीन छान चव येते सँडविचला. किंवा तुम्ही साधं सिंपल बनवलं तरी पण छान लागेल. हे पहा, चीज न टाकता बनवलं तरी पण छानच लागतं. तिथे मी थोडंसं चीज टाकते. त्यानंतर आता हे याच्यावरती आपण असं हे करून घेऊ. छान असं स्प्रेड करायचं याच्यामध्ये या पद्धतीने. आता छान असं आपण सँडविच आता क्रिस्पी करून घेऊ. गॅसवरती तव्यावरती आपण गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बटर ॲड बटर ॲड करायचं आहे. बटर छान असं लावून घ्यायचं सर्व बाजूने, वितळलं पाहिजे. आणि याच्यावरती आता जे सँडविच बनवलं आहे आपण ते याच्यावरती ठेवायचं आणि छान असं क्रिस्पी होईपर्यंत असंच ठेवायचं आपलं. तर कमी गॅसवरती छान क्रिस्पी होतो. दोन्ही साईडने आपल्याला छान क्रिस्पी करून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे छान असं क्रिस्पी होईल. ते एक साईड छान अशी भाजून झाली तर आपण पलटी करून घेऊ आणि दुसऱ्याही साईडने आपल्याला याच पद्धतीने हे या पद्धतीने असं क्रिस्पी करून घ्यायचं आहे, म्हणजे खायला सँडविच एकदम छान लागतं.
तर इथं आपलं सँडविच बनवून तयार झाले. पाहू शकता एकदम छान असं क्रिस्पी इथे सँडविच झाले. आणि याच पद्धतीने आता आपल्याला बाकीचे पण करून घ्यायचे. आपले छान असे सँडविच बनवून तयार झाले. एकदम झटपट असे सँडविच झाले. पाहू शकता एकदम क्रिस्पी आणि छान एकदम मस्त सँडविच झाले. तर इथून तुम्ही मधून आहे ना कट करू शकता एकदम छान असे. हे पहा, एकदम भारी असे आपले इथं सँडविच झाले. पाहू शकता एकदम मस्त आणि एकदम झटपट तयार होतात. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि टेस्टी लागतात आणि एकदम झटपट तयार होतात. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल.